नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायणाचे 21 नियम. मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणून ओळखला जातो. या महिन्यात गंगा स्नान करून पुण्यपदरात पाडून घ्यावे, तसेच दानधर्म करून पुण्यसंचय करावा असे म्हटले जाते. तसेच मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती निमित्ताने गुरुचरित्राचं पारायण केले जाते. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचं मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. अनेक ठिकाणी 7 दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण 3 दिवसाचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचं वाचन करावे आणि 3 दिवसाचे पारायण केल्यास किती अध्यायांचं वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली असते. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलेला आहे. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणीवरही मार्ग सापडतो. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्याचं आचरण करणे आवश्यक आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व गाई यांना नैवेद्य अर्पण करावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम आवश्यक पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य. पारायणापूर्वी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पानं, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे वस्त्र अंथरावे, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी, आंब्याचं तोरण प्रमुख दरवाजाला बांधावे, चौरंगाजवळ डाव्या बाजूस समय लावावी. गुरुचरित्र पारायण ही अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि गुरु दत्तात्रेयांच्या पूजेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल.
पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समय लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जपमाळ, एक माळ श्री स्वामी समर्थ जपमाळ अथवा दत्तमंत्र म्हणावा आणि यानंतर गुरुचरित्र वाचनास सुरुवात करावी. पारायणाच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचणे बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व लग्न न झालेली बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काही हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळी आणि संध्याकाळी एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास देखील काहीच हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे पदार्थ खाऊ नये. अति तिखट पदार्थ, कांदा, लसूण याचा आहारामध्ये समावेश करू नये. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडून देऊ नये. पारायण काळामध्ये शक्यतो जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पलचे जोड वापरावे. चामड्याचा बेल्ट देखील या काळामध्ये लावू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचं पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी आली तर मासिक पाळीचे तेवढे दिवस सोडून नंतर पारायण पुढे चालू ठेवावे. तसेच सूतक असणाऱ्याच्या घरी किंवा अंत्यविधी देखील जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. तसेच चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावरती पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प असे म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायणाला सुरुवात करू नये.
त्यानंतर कुलदैवत, गुरु, माता पिता यांचं मनातल्या मनात स्मरण करावे. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जी जागा आहे ती स्वच्छ, शांत आणि पवित्र निवडावी. वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ, तीच जागा जेवढे दिवस पारायण करायचं आहे तेवढे दिवस असावी. कोणत्याही कारणास्तव त्यामध्ये बदल होऊन देऊ नये. श्री दत्तात्रेयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती सुपारी ठेवावी. श्री दत्तात्रेयांना आव्हान करावे. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर अशी रांगोळी रोज काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळामध्ये साक्षात दत्तगुरू हे फेरी मारतात अशी दत्तभक्त यांची श्रद्धा आहे आणि यासाठी पाटावर कोरे वस्त्र हे अंथरून ठेवावे. वाचन मनातले मनात न करता वाचन हे मोठ्या आवाजामध्ये करावे. रोजचे वाचन झाल्यावरती पोथी ही बंद करून ठेवावी. पोथी उघडी ठेवू नये. पोथी फक्त वाचनापुरतीच उघडी ठेवावी. तसेच आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळदी कुंकू व फुले वाहून नमस्कार करावा. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यानंतर आपल्याला रोज रात्री आरती ही करायची आहे. पारायण काळात रात्री देवांच्या सानिध्यात चटईवरच झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्याचा अनुभव असल्याचं सांगितलं जातं. वाचनाच्या काळामध्ये मध्येच आसनावरून उठू नये किंवा वाचन काळामध्ये दुसऱ्याशी बोलू देखील नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या आनंद गमनाचा दिवस आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी, शक्य तर 8व्या दिवशीच सुपारीतून श्री दत्तात्रयांचं विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाशन ब्राह्मण सांगून संगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी ही आवर्जून करावी. वाचनामध्ये यांत्रिकपणा नको, म्हणजेच फक्त वाचतोय म्हणून वाचू नये, मनोभावे पोथीचं वाचन करावे. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणे गरजेचंच आहे, म्हणजे आवश्यक असते. परंतु मध्ये सोयरं किंवा सूतक आल्यास व्यत्यय येतो, तर अशा वेळी परिचिताकडून म्हणजेच आपल्याच कोणीतरी नातेवाईकांनी याचं अपूर्ण राहिलेलं वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन हे या ग्रंथाचं करावे. तसेच सोयरं किंवा सूतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवरती अभिषेक करावा.
शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचं पालन करावे. इच्छित फळं आपोआपच मिळतात असा दत्तभक्तांचा अनुभव आहे. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसावरती अवलंबून असतात. 3 दिवसाच्या पारायणात दररोज 18 अध्याय, 7 दिवसामध्ये दररोज 7.57 अध्याय आणि 11 दिवसामध्ये दररोज 4.82 अध्याय वाचायचे असतात. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जातात. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार इतर दिवशीही पारायण सुरू करू शकता. वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप हा आवश्यक करावा. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन या गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये पूर्णपणे टाळायचे आहेत. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सुवासिनीला भोजन, गुरुचरित्राची आरती आणि शक्य तेवढा दानधर्म या दिवशी करावा. तसेच नैवेद्यात शक्यतो फळे, भाज्या, दूध, दूधजन्य पदार्थ तसेच मिठाई आणि पान याचा समावेश या नैवेद्यामध्ये आवश्यक करावा. आपल्या घरी येणाऱ्या अतिथींचा आदर करावा आणि सत्कार करावा. तसेच आपल्या परीने गरजूंना शक्य तेवढी मदत करावी, म्हणजेच दानधर्म हा करावा. त्याचप्रमाणे या गुरुचरित्र ग्रंथात गुरूंचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचं विवेचन या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलामधून वर्णन करण्यात आलेलं आहे. तसेच गुरुचरित्र पारायण हे 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस या पद्धतीने आपल्याला करता येते. 7 दिवस गुरुचरित्र पारायण व 8व्या दिवशी पारायणाची सांगता या पद्धतीने केली जाते. श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धत देखील पाहूया. 7 दिवसाच्या पारायणाची पद्धत: पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 9, दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21, तिसऱ्या दिवशी अध्याय 22 ते 29, चौथ्या दिवशी अध्याय 30 ते 35 असतात, पाचव्या दिवशी अध्याय 36 ते 38 असतात, सहाव्या दिवशी अध्याय 39 ते 43 असतात व सातव्या दिवशी अध्याय 44 ते 53 असतात. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो, परंतु 21 दिवसात आपण 3 पारायणे किंवा 49 दिवसात 7 पारायणे करण्याच्या पद्धती देखील आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य हा गाईला खाऊ घालावा किंवा तुम्ही स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावे.
श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडून देऊ नये. शक्यतो जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये, हे देखील जाणकारांना माहीत असावे. श्री गुरुचरित्र 3 दिवसीय वाचन करू नये असं म्हटलेलं आहे. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठीच करावे. वैयक्तिक पारायण करायचं असेल तर ते 7 दिवसांचेच असावे. जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर सर्व नियमांचं व्यवस्थित पालन करावे. यामुळे पारायणाचा परिपूर्ण लाभ मिळतो. कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे. पण ते करताना आपल्याला सुद्धा अतिशय कडक नियम हे पाळावे लागतात, नाहीतर त्याचा मनासारखा परिणाम हा आपल्याला दिसून येत नाही. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल किंवा महत्त्वाचा वाटला असेल, म्हणजेच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.